जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे निष्पाप हिंदूंवर काल दिनांक बावीस एप्रिल रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान व सकल हिंदू समाजाच्या वतीने दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता जामखेड शहरातील खरडा चौकात हिंदू बांधवांच्या वतीने निषेध करण्यात आला यावेळी पाकिस्तानचा ध्वज जाळून पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी केंद्र सरकारने कठोर पावले उचलावीत दहशतवाद्यांचा बिमोड करावा जेणेकरून अशा घटना घडणार नाहीत अशी मागणी यावेळी आंदोलनकर्त्यांनी केली यानंतर या, के या, या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांना देखील श्रद्धांजली वाहण्यात आली यावेळी संजय काशीद अमित चिंतामणी अजय काशीत महेश निमुनकर कॅप्टन लक्ष्मण भोरे प्रदीप टापरे पांडुराजे भोसले अभिजित राळेबाद लक्ष्मण कानडे दादासाहेब सरनोबत बापूसाहेब कारले सचिन देशमुख आकाश पिंपळे ऋषिकेश मोरे सनी सदाफुले भाऊ पोटफोडे जगन्नाथ मेत्रे बंटी पाटील शंभू भोसले ॲडव्होकेट घनश्याम राळेबाद गोपी देवा अनिल पाटील अप्पा पंडित अक्षय खिळे आकाश घागरेंसह अनेक हिंदू बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते पकिस्तान बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस पहलगाम हे ठिकाण जम्मू भारतातील जम्मू काश्मीर मधलं मानलेलं ठिकाण आहे पर्यटन स्थळ आहे हे अनंतनाग पासून जवळजवळ चाळीस किलोमीटर वर अंतरावर आहे आम्ही सैनिक नात्याने तेथे राहिलेलो आहोत आणि हे अमरनाथ यात्रेचा बेस्ट पॉइंट आहे अमरनाथ यात्रा तिथून सुरू होते नंदनवन आहे परंतु आता हे नंदनवन नसून हा आपल्या भारताचा नरक बनलेला आहे सांगायचं सा तात्पर्य म्हणजे काय आज धर्माधर्मात थेट निर्माण झालेली आहे आणि आपण पाहिलं फेब्रुवारी दोन हजार एकोणीसच्या पुलवामा हल्ल्यानंतर हा सर्वात मोठा दुर्दैवी हल्ला नाव विचारून आपल्या हिंदूच्या आपल्या आप, आप, माणसावर हल्ला केला जातो धर्मावर हल्ला केला जातो त्यांच्या जातीचा माणूस सोडला जातो आणि आपला हिंदू म्हणलं की त्याला कपडे उघडे करून त्याला त्याच्या अंगावर फायरिंग केलेली आहे याच्या आपल्या धर्माला कोणतीच नाही आणि हे तेव्हा बंद होईल जेव्हा आपण जातीसाठी एक होऊ जेव्हा आपली येणारी तरुण पिढी आपल्या जातीसाठी एक होईल आणि आपण त्या धर्माबद्दल लढू तरच ह्या कारवाया बंद होऊ शकतात महाराष्ट्राला आपल्याला संतांची भूमी म्हटलं जातं शूरवीरांची भूमी म्हटलं जातं आज छत्रपती शिवाजी महाराज अठरा पगड जातीला घेऊन चालत होते परंतु ते आज कोणीही त्याचा विचार करत नाहीत आणि आज हे दुसरे धर्म आपल्या हिंदू धर्मावर अशा प्रकारे कृत्य करत आहेत म्हणून मी आपल्या जामखेडकरांच्या सर्वांच्या वतीने हा निषेध करतो अशा गोष्टी परत घडू नयेत आणि घडू नयेत म्हणून आपण सर्वांनी एकत्र येऊन याच्यावर लढा लढलं पाहिजे एवढे बोलतो आणि थांबतो भरत मता की त्यांनी हिंदू बांधवांना गोळ्या घालून संतांच्या आत्मजनांना मारलेले त्यांच्या निषर्गात बाजार करून पाकिस्तानचा झेंडा जाळ्याला आलेला वाझ्या ठिकाणी जे त्या ठिकाणी बलिदान झालं त्या सर्वांना समस्त जामगिरीकरांच्या वतीने श्रद्धांजली वाहून लवकरात लवकर असा कायदा करा की दहशतवाद कायमचा संपला पाहिजे दहशतवाद राहायला नाही पाहिजे जी घटना घडली त्याच खरं म्हणलं ते ही माणुसकीची हत्या आहे अठ्ठावीस लोकांना त्यांचा धर्म विचारून दैर गोड्या घालण्यात आल्या मी देशाचे पंतप्रधाना विनंती अभिन, करणार का त्यांना त्यांच्या घरात जाऊन त्याचा बदला घेण्यासाठी त्याच्या घरात जाऊन जा गोड्या घालणं गरजेचं आहे त्यानंतर ही दुसऱ्यांदा कोणी आपल्या देशाकडे ह्या भावनेने कधीच बघणार नाही मी मोदी साहेबांना ती सांगणार आहे का एक बी माणूस सोडणं नाही आणि ज्या ज्या लोकांनी त्यांना मदत केली असेल त्या त्या लोकांना बी त्यांनी गोळ्या घालायला पाहिजे असं मी आपल्या माध्यमातून निरोप देतो त्या हिंदुस्थानमध्ये जी काही श्रीनगरमध्ये पैलगामामध्ये जी दुर्दैवी घटना घडली त्या घटनेमध्ये हिंदू धर्माच्या ज्या सत्तावीस मिरपास लोकांचा बळी गेला त्याचा मी प्रथम तीव्र शब्दात निषेध करतो एक भारत देशाला काळी माप असणारी काळजीची जी घटना आहे त्याच्यातून आपल्या देशाने खूप काही शिकून शिकण्यासारखी गोष्ट आहे धर्म विचारून त्या ठिकाणी गोळ्या झाडल्या जातात मानवतेला काळी माप असणारी ही घटना आहे खऱ्या अर्थानं एक देशामध्ये एक एकत्रित येऊन कुठलाही जात भाषा वेगळी न करता प्रांत वेगळा न करता एक हिंदू धर्मासाठी सर्वांनी एकत्रित येऊन या जो काही हल्ला झाला आहे त्या दहशतवाद्यांचा तर खत्मा केलाच पाहिजे पण त्यांना जे, जे पाठपुरावा करतात ते पाठबळ देतात जे त्यांना आर्थिक सहाय्य मदत पुरवतात अशा सर्व शक्तींना खऱ्या अर्थाने निस्त नाबूद केलं पाहिजे या देशाचे कंकर प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी असतील गृहमंत्री असतील त्याचप्रमाणे दला दलाचे तिन्ही सैन्य दलाचे प्रमुख असतील हे सर्वजण नक्कीच यांच्यावर विश्वास ठेवू आणि पुढील काळात ते नक्कीच याचा खात्मा करतील अशी मी जम्मू काश्मीर या ठिकाणी पहिलगाव या ठिकाणी पर्यटक भारतीय पर्यटक किंवा परदेशातील पर्यटक जे आलेले होते त्यांच्यावर पाकिस्तानसारख्या नालायक देशाची जी प्रवृत्ती आहे त्या दहशतवाद्यांनी जो हल्ला केला आणि त्याच्यामध्ये जे निष्पा बळी गेले तर त्यांना विचारण्यात आलं की तुम्हाला आझाद येते का आझाद येत नाही म्हणल्याच्या नंतर कुठला धर्म हा धर्म बघून त्या ठिकाणी त्यांना गोळ्या घातलेल्या तर मी देशाचे जे संरक्षण विभागाचे जे प्रमुख असतील किंवा देशाचे पंतप्रधान असतील त्यांनी ज्याप्रमाणे स्ट्राईक केला तर त्याच्यापेक्षा देखील मोठा स्ट्राईक करून त्या ज्या जगाच्या नकाशावरती जे पाकिस्तान आहे ते नकाशावर सुद्धा ठेवायला नाही पाहिजे अशी नीच प्रवृत्ती ही थी ठिचून मारायला पाहिजे आणि त्यांनी तात्काळ कारवाई करावी एवढी मी विनंती करतो आणि घडलेल्या घटनेचा निषेध करतो प्रथम